पण तो प्रश्न राहिला की त्या महाराजांना ज्या वेळेला सगळ्या बाजूनी घेरलं होतं त्यावेळेला सरदार हे बाकीचे जे लोक होते ते काय करत होते, कुठे होते ते सगळे लोक?
हे बघा, दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हम्म.
एक परिस्थितीजन्य जे संभाजी महाराजांचं दुर्दैव असं की जर तुम्ही त्यावेळेचा इतिहास आणि विशेषतः भूगोल तपासला तर शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान विजापूरला प्लेगचा रोग आलेला आणि महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडलेला आणि मोठा दुष्काळ पडल्यामुळं अनेक पागा उद्ध्वस्त झालेल्या होत्या.
हम्म. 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 हो.
त्यामुळे संभाजी महाराजांना जो सैन्याचा सपोर्ट हवा त्यापैकी काही जणांचं नुकसान झालेलं होतं. पण हेही आपल्याला मान्य करावं लागेल की तीन सप्टेंबरला महाराजांना पकडल्यापासून पंधरा फेब्रुवारीला त्यांना बहा बहादूरगडला आणलं, त्यांची घिनवणी अशी धिंड काढण्यात आली. अकरा मार्चला त्यांना तुळापूरला तिथे भीमेकाठी ठार मारण्यात आलं कवी कलश सोबत. या पस्तीस छत्तीस दिवसामध्ये कोणीही मराठी असोत, ब्राह्मण असोत, कोणीही औरंगजेबाला आडवं गेलेलं नाही. किंवा पाचशे माणसं गेली आणि एक हजार माणसं गेली संभाजीराजांना सोडवण्यासाठी मेली असं अजिबात घडलेलं नाही. एक दोन जे तुरळक प्रसंग आहेत, बत्तीस शिराळाजवळचे दीक्षित फॅमिली क्लेम करतात की आम्ही संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला होता आणि पुण्याजवळची एक दोन गावं म्हणतात की आम्ही जमलेलो होतो. या उपर असा अभावानंही पुरावा मिळत नाही की संभाजी महाराजांना, म्हणजे याचा अर्थ मला दुःख याचं वाटतं की ही घटना सोळाशे एकोणनव्वद साली घडलेली होती आणि शिवाजी महाराजांचं महानिर्वाण हे सोळाशे ऐंशीला झालेलं होतं. म्हणजे नऊ वर्षाच्या आत कोण कुठला औरंगजेब दिल्ली आग्र्यावरनं येतो आठशे मैलावरनं आणि आमच्या संभा शिवाजी महाराजांच्या महापुत्राला असं पस्तीस छत्तीस दिवस ओढत नेतो, त्यांची उंटावरनं विदूषकाचा ड्रेस घालून निव मिरवणूक काढतो आणि आपले सगळे बाप जादे हे चूप बसलेले होते. म्हणजे महाराष्ट्रच फितूर झाला होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे आपण फार काही आता शिवाजी आणि संभाजी महाराजांच्या नावावर टेंबा मिळव मिरवण्याच्या पात्रतेचे आपण आहोत सर्व जाती धर्माचे लोक असं मला बिलकुल वाटत नाही. त्याच्यात आमचे वाडवडील पण आहेत, ते पण सगळे फितूर आहे महाराष्ट्र.
कोणी अपरायझिंग अपरायझिंग नाही झालं जे असं अपेक्षित होतं त्या पद्धतीने.
नाही झालं ना, अपरायझिंग व्हायला पाहिजे होतं. याचं कारण असं सांगतो की ज्या वेळेला जगातल्या मोठमोठ्या सत्तांनी नेपोलियन बोनापार्टला कैद करून एका बेटावर नेऊन ठेवलेलं होतं आणि ज्या वेळेला नेपोलियन बोनापार्ट सुटून आला त्या फ्रान्सच्या किनाऱ्यापासून पॅरिसपर्यंत लाखो लोक त्याच्या पाठीमागणं होते, चलो पॅरिस चलो पॅरिस म्हणून. अशी जर पाच पन्नास गावं पेटून उठली असती औरंगजेबाच्या विरोधात तर कुठं जाणार होता औरंगजेब? पण हे नाही आपल्याकडं दुर्दैवानं. आपण फक्त जय म्हणतो, प्रत्यक्ष रणामध्ये आपण उतरत नाही, आपण फक्त बाता मारतो.
जे लोक, म्हणून मला म्हणायचं आहे की Shivaji Maharaj आणि संभाजी महाराजांचा अभिमान दाखवणारे सर्व जाती धर्माचे जे लोक आहेत त्यापैकी प्रत्येकानं किमान दहा तरी किल्ले चढून बघितलेले आहेत का? मी अडीचशे किल्ले चढून बघितले. रायगड सोडा, रायगडावर फक्त आता रोपवे आहे, कॅमेरा आहे म्हणून तुम्ही जाऊन पटकन येता. इतर किल्ल्यावर चढून दाखवा ना. राजगडवर किती जण गेलेले आहेत, तुंगवर किती जण गेलेले आहेत. तर आपण मनापासून जे लोक काम करतात, आणि तुम्हाला हेही मी अभिमानानं सांगेन की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा शांतपणे अभ्यास करणारे किमान पाच ते हजार तरुण आणि वृद्ध सुद्धा महाराष्ट्रात आहेत. ते आम्हाला दोन तीन वर्षांनी कुठल्या ना कुठल्या किल्ल्यावर भेटतात. त्या डोंबिवलीचा सुरेश वाडकर याच नावाचा एक शिवभक्त होता. त्याचं स्वप्न होतं की रायगड आपण एक हजार वेळा चढून बघायचा, आणि प्रत्यक्ष त्यानं तेराशे वेळा रायगड चढून बघितलेला होता. आणि रायगडाशी तो एवढा एकरूप होता की तो तिथं गेला आणि शिटी मारली की रायगडातले पक्षी यायचे, त्याच्या याच्यावर बसायचे, खांद्यावर बसायचे, काही साप त्याच्याबरोबर खेळायचे. इतका तो त्या रायगडाशी तल्लीन झालेला होता. असेही लोक आहेत ज्यांचं मनापासून प्रेम आहे, त्यांना मतं नको आहेत, त्यांना सत्ता नको आहे, ते खरोखर शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी आहेत.
मी.